नमस्कार मित्रांनो, शरद पवारांनी मस्साजोगमध्ये पाऊल ठेवताच धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या. काय आहे शरद पवारांचं आणि धनंजय मुंडेंची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. शरद पवारांनी मस्साजोगमध्ये पाऊल ठेवताच धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या. काय आहे शरद पवार आणि धनंजय मुंडेंची बातमी हे आपण आपल्या चॅनलला बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या कितीतरी दिवसापासून बीड जिल्ह्यातील केज मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज या गावात जाऊन भेट दिली. देशमुख कुटुंबी आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी शरद पवार यांच्या समोर आक्रोश केला. यावेळी शरद पवारांसमोर जमलेल्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी केली आहे. यावेळी शरद पवारांसमोर गावकऱ्यांचा आक्रोश केला. आमच्यात उद्या कुणाचा नंबर लागेल याचा नेम राहिलेला नाही अशी भीती देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. शरद पवारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचे सर्व घटना कुटुंबांकडून समजून घेतल्या. शरद पवारांनी मृत्यू संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. यावेळी संतोष देशमुख यांचे कुटुंबिक शरद पवारांपुढे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आम्हाला न्याय हवा, संतोष देशमुख यांच्या बहिणीची मागणी. पोलिसांनी आम्हाला मृतदेह कुठे मिळाला याबाबत खोटं सांगितलं. माझ्या भावाला न्याय मिळाला हवा. जो कोणी या हत्येमागे सूत्रधार आहे त्यालाही अशी शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला काहीच नको, आम्हाला फक्त न्याय हवा, अशी प्रतिक्रिया संतोष देशमुख यांच्या बहिणीने शरद पवारांपुढे दिली. यानंतर संतोष देशमुखच्या कुटुंबियांच्या भेटीनंतर शरद पवार काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. जे घडलं आहे त्यामुळे सर्वसामान्य लोकांना धक्का बसला. महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला हातभार लावणारे लोक इथे आहेत. अशा जिल्ह्यात जे घडलं ते कुणालाही न पटणार आहेत. सरपंचाची हत्या झाली, जे घडलं त्यात काहीच संबंध नसताना यांची हत्या झाली आहे. हे चित्र अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला हातभार लावणारे लोक इथं आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा प्रश्न विधान भवनात मांडला आहे. ते कोणत्या जातीचे आहेत, समाजाचे आहेत हे त्यांनी बघितलेलं नाही. कृपा करा आणि दहशत कमी करण्यासाठी प्रयत्न करा असं शरद पवार यावेळी म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.